शिंदखेडा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी तालुका प्रमुख व माजी पंचायत समिती सभापती विश्वनाथ पाटील यांनी ठाकरे गटाची साथ सोडत जयकुमार रावल यांना पाठिंबा देत भाजपमध्ये प्रवेश केला. दोंडाईचा येथे महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचार सभेसाठी आयोजित करण्यात आलेल्या सभेमध्ये विश्वनाथ पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. विश्वनाथ पाटील यांच्या भाजप प्रवेशामुळे शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात जयकुमार रावल यांना बळ मिळणार असल्याची चर्चा मतदारसंघामध्ये रंगली आहे. यावेळी विश्वनाथ पाटील यांच्यासोबत भडणे गावातील शेकडो ग्रामस्थांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला.
चांगला प्रवेश विकासाच्या दिशेने जाण्यासाठी म्हणून विकासाला साथ देण्यासाठी ते या ठिकाणी <clears throat> प्रवेश केला.
नेमकं तुमच्या गटातून त्यांना किती लीड मिळेल?
आमच्या गटातून तर त्यांना जवळजवळ <clears throat> चार पाच हजाराचं लीड तर राहणारच आहे.
सर, पहिले आप कारण.
नेमकं शिवसेना सोडण्याचं कारण?
शिवसेना सोडण्याचं काम कारण म्हणजे असं आहे की बुवा सातत्याने या ठिकाणी दोन हजार चौदापासून म्हणजे दोन हजार नऊपासून शिवसेनेचा मतदारसंघ गेला त्या दिवसापासून तर आजपर्यंत सतत काँग्रेस आणि राष्ट्रवादीला हा मतदारसंघ गेलेला आहे. आणि शिवसैनिक जे आहेत ते काम करून पण त्यांना यश मिळत नाही. शिवसेना भाजपची युती होती, जयकुमार भाऊ आणि आम्ही काम करत असताना, शिवसेना काम करत असताना त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपण शिवसेनेचे पदाधिकारी हे पदावर बसून कुठेतरी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी काम करायचो आणि तालुक्यामध्ये माहिती असायची की शिवसेनेचं काम या ठिकाणी चाललंय, शिवसेना भाजप हाच दोनच पक्ष या ठिकाणी तालुक्यामध्ये त्या ठिकाणी काम करत असताना आणि मग कालांतराने तुम्हाला तो त्या गोष्टी सगळ्या माहिती आहे, त्या पाच वर्षामध्ये संघटनेच्या याच्यामध्ये पूर्ण दुर्लक्ष त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून चांगली चांगली जी काही काम करणारी मंडळी ती आज पण या ठिकाणी दुरावलेली आहे. आणि म्हणून मी कुठेतरी भगवा ध्वज आपण कायमस्वरूपी खांद्यावर घेतलेला आहे आणि म्हणून तो उतरूनही द्यायचा आणि म्हणून त्याच्या आणि मतदारसंघाच्या विकासासाठी, गावाच्या विकासासाठी आमचा जो मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये पाण्याचा प्रश्न आहे, वाडी सवाडी धरणाची जी काही चारी आहे पंचलू, तो एक प्रश्न होता. तर असे अनेक प्रश्न आहेत, त्याच्या त्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्यासाठी त्या ठिकाणी जयकुमार भाऊंच्या बरोबर त्या ठिकाणी भाजपामध्ये प्रवेश केला.
शिवसेनेला जाग
तसंही आहे,
तर काय सांगणार?
त्यामुळे खांद्याला खांद्या लावून जयकुमार भाऊंबरोबर त्या ठिकाणी शिंदखेडा तालुक्याचा विकास अधिकाधिक कशा पद्धतीने होईल अशा प्रकारचं काम या ठिकाणी भविष्य काळामध्ये करायचं.
कामराज निकम असे मी काय सांगणार?
काय तो विकास झाला आहे किंवा काय आहे, भाऊसाहेब <clears throat> Kamraj भाऊसाहेबांचं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कशा पद्धतीने त्यांनी आपलं त्याच्यामध्ये असताना, भारतीय जनता पार्टीमध्ये असताना त्यांची सर्व पार्श्वभूमी तुम्हाला त्या ठिकाणी माहिती आहे. म्हणून मी जास्त काही त्यांच्याबद्दल बोलत नाही. सर्वांना तो इतिहास माहिती आहे आणि म्हणून त्यांच्या बोलण्याला किती त्या ठिकाणी अर्थ आहे हे आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे.
सर, सॅम.
पद्धतीने जयकुमार भाऊंना या ठिकाणी या मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीने मताधिक्य मिळेल आणि ते भरघोस मतांनी त्या ठिकाणी निवडून येतील अशी सर्व शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात.
यावेळी सतीश निकम, प्रल्हाद देसले, अमोल पाटील, राजेंद्र पाटील, राजाराम पाटील, कैलास पाटील, गोकुळ देसले, मनोहर देसले, नाना कोळी, पुरुषोत्तम गोसावी, धनंजय मंगळे यांच्यासह भडणे गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.